श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा श्रावण महिना कधी सुरू होणार, त्याचबरोबर सोमवार किती व कधी, श्रावणी सोमवार पूजाविधी जाणून घेऊया. हिंदू धर्मात श्रावण महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जातं की श्रावणातील सोमवारी उपवास करणे खूप फायदेशीर ठरतात. असं म्हणतात की श्रावणी सोमवारी उपवास केल्याने महादेव प्रसन्न होतात. श्रावण सोमवारचे व्रत पाळत असाल तर नक्की जाणून घ्या श्रावण सोमवारच्या तारखा किती किती सोमवार आहेत ते देखील जाणून घेऊया. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवार हा विशेष मानला जातो. या दिवशी शिवभक्त उपवास करतात आणि पूजा करतात. असं म्हटलं जातं की श्रावण सोमवार व्रत आणि पूजा केल्याने जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतात. यंदा श्रावण महिना कधी सुरू होत आहे ते देखील जाणून घेऊया. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस सोमवारपासून श्रावण महिना सुरू होत आहे. यावर्षी श्रावण सोमवारचा विलक्षण योगायोग श्रावण महिन्याच्या पहिल्याच दिवशी घडला आहे. तसेच मंगळवार तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रावण महिना संपेल. यावर्षी भगवान शिवांना अत्यंत प्रिय असलेले एकूण पाच श्रावण सोमवारचे व्रत असतील. जर तुम्ही पहिल्यांदा श्रावण सोमवारचं जर व्रत पाळत असाल तर जाणून घ्या श्रावण सोमवारच्या सर्व तारखा आणि काही खास गोष्टी. तर श्रावण सोमवारच्या काही तारखा. पहिला श्रावणी सोमवार हा व्रत हे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. दुसरा श्रावण सोमवार बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. तिसरा श्रावण सोमवार हा एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. चौथा श्रावण सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे. तर पाचवा श्रावण सोमवार हा दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. श्रावणी सोमवाराचं देखील व्रत अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. भगवान शिव आणि माता पार्वतीची मूर्ती, फळे, फुले, हे मिठाई, दही, पंचरस, गाईचे कच्चे दूध, आंब्याची पाने, दिवा, धूप, कापूर, शुद्ध तूप, गंगाजल, मध या स सौभाग्याचे साहित्य, त्याचबरोबर कुंकू हे घेऊन का पूजा केली जाते.
श्रावण सोमवारच्या व्रताचे काही नियम देखील आहेत, ते देखील आपण जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण सोमवारचे व्रत हे फळांवर पाळले जाते. या उपवासात या उपवासात ज्याच्या त्याच्या प पद्धतीने ज्याच्या ज्याला जसं शक्य होईल त्याप्रमाणे उपवास केला जातो. त्याचबरोबर या दिवशी सकाळी उठून स्नान वगैरे करून भगवान शंकरांना जलाभिषेक नक्कीच करावा. त्यानंतर भोलेनाथांना दूध, गंगाजल, मध, तूप, अक्षता आणि बेलपत्र इत्यादी अर्पण करावं. भगवान शंकरांची पूजा विधीनुसार करावी. यानंतर संध्याकाळी श्रावण सोमवार व्रत कथा वाचावी किंवा किमान ऐकावी. त्यानंतर आरती करावी. भगवान शिवांच्या ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या बीजमंत्राचा जेवढा जमेल तेवढा जप नक्कीच करावा. त्याचबरोबर श्रावण सोमवारची व्रतकथा. स्कंद पुराणानुसार भगवान शिवाला विचारले, भगवान, सर्व महिन्यांमध्ये तुम्हाला श्रावण सर्वात जास्त का आवडतो? त्यावेळी भगवान शिव म्हणाले, माझ्याशी लग्न करण्यासाठी देवी सतीने कठोर तपश्चर्या केली आणि वडिलांच्या विरोधात जावे लागले. माझ्याशी लग्न केल्यानंतर देवी सतीने जेव्हा तिच्या वडिलांच्या घरी माझा अपमान होताना पाहिला तेव्हा तिने आपल्या प्राणाची आहुती दिली. यानंतर हिमालयाच्या पर्वतराजाची कन्या म्हणून सतीचा जन्म झाला आणि तिचे नाव देवी पार्वती होते. या जन्मातही तिने माझ्याशी लग्न करण्यासाठी श्रावणात महिनाभर उपवास करून कठोर तपश्चर्या केली. त्यामुळे मी तिला माझी पत्नी म्हणून स्वीकारले. ज्यांचे लग्न योग जुळवण्यासाठी त्याचबरोबर ज्यांची मुलं किंवा मुली लग्न योग्य झालेले आहेत ते देखील श्रावणी सोमवार नक्कीच करू शकतात. योग्य वर मिळण्यासाठी देखील श्रावणी सोमवारचं व्रत केलं जातं. त्याचप्रमाणे कौटुंबिक जीवनात आनंद मिळण्यासाठी देखील श्रावणी सोमवार हा केला जातो. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.